आणीबाणीला पन्नास वर्षे पूर्ण झाल्याबद्दल संविधान हत्या दिवस कार्यक्रमाचे आयोजन. मूल आणीबाणीला पन्नास वर्षे पूर्ण झाल्याबद्दल मूल येथील सुधीरभाऊ सेवा केंद्र येथे संविधान हत्या दिवस दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मिलावबंदी व सत्याग्रही यांचा सत्कार करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. हाताला काळी रिबीन बांधून इंदिरा गांधी हाय हायचे नारे लावत काँग्रेस सरकारचा निषेध करण्यात आला. सत्याग्रही यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला मिलावबंदी व सत्याग्रही मनोहर सहारे नवरगाव, मोरेश्वर ठिकरे सावरगाव, चंद्रसेन लंजे, भजनदास अलमस्त, विनामकर बोरकर, नामदेव चन्ने, परमेश्वरी निकुरे यांची उपस्थिती होती. तर भाजप कार्यकर्ते नंदकिशोर रणदिवे, अविनाश जगताप, मोतीलाल टहिल्यानी, प्रवीण मोहुर्ले, किशोर कापगते, मिलिंद खोब्रागडे, किरण कापगते, मनीषा गांडलेवार, सुखदेव चौथाले, जितेंद्र टिंगुसले, बबन गुंडावार तसेच भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चावरे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रवीण मोहुर्ले यांनी मानले.
पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला इंदिरा सरकारने जेव्हा आणीबाणी लावली आणि आणीबाणी घोषित केल्यानंतर जो दहशतवाद निर्माण केला, त्याच्या विरोधामध्ये आम्ही भारतीय जनता आपला त्यावेळेचा जनसंघ आणि संघाच्या लोकांनी आणीबाणी विरोधामध्ये सत्याग्रह पुकारला. बऱ्याचशा लोकांना तुरुंगामध्ये डांबलं, माझ्यासारख्यांना मिसामध्ये, असे बरेचसे कुटुंब वात कुटुंबाची त्यावेळेस वाताहत झाली होती. कोणाशी कोणाशी संपर्क नव्हता, कोण कुठे नेऊन ठेवलं आहे याची कोणालाही कल्पना नव्हती. अशा आणि एवढी दहशत निर्माण केली होती की इंदिरा गांधीच्या विरोधामध्ये जर कोणी बोललं तर त्याला तुरंत तुरुंगामध्ये डांबायचा, असा एककलमी कार्यक्रम त्यावेळेसच्या काँग्रेस सरकारने घेतलेला होता. दुसरं गोष्ट असं आहे की कुटुंब नियोजन जबरदस्ती संजय गांधी जेव्हा होते त्यांनी एक हेच केलं होतं की मग ज्याचं लग्न झालं असेल तरी त्याचं कुटुंब नियोजन, नसेल झाला तरी त्याचं कुटुंब नियोजन, म्हणजे ही एक कुटुंब नियोजनाची दहशत त्यावेळेस निर्माण केलेली होती.
मी चंदनवाडीच्या ऐतिहासिक चौतरपाडामध्ये आम्ही सहा सात लोकांनी पत्रिका वाटलं इंदिरा गांधीच्या विरोधात. सुरुवातीला आम्हाला कोणी पकडलं नाही. त्याच्यानंतर एक सिनेमा थिएटरचं लाऊडस्पीकर होता, तेव्हा हातात घेऊन जेव्हा आम्ही नारे द्यायला लागलो हिंसेक त्यावेळेस आम्हाला अटक केली आणि चार दिवस नवरगावला, चार दिवस पोलीस स्टेशन सिंदेवाला ठेवलं. त्याच्यानंतर जेलमध्ये केलं. जेलमध्ये अठ्ठावीस दिवस केल्यानंतर ब्रह्मपुरी त्यावेळेस आमचं तहसील कोर्ट होतं, कोर्टाने आम्हाला रिलीफ केलं. त्याच्यानंतरही मला अक अकरा वेळ अरेस्ट करून पोलीस स्टेशनच्या समोर बसवून ठेवायचे दिवसभर आणि संध्याकाळी आम्हाला पास देऊन वापस करत होते.